हा घोडेमुखाचा उत्सव साजरा होतो आता या ठिकाणी जे मानकरी म्हणून सर्वप्रथम इथे बसलेले होते गावडे मंडळी त्या ठिकाणी तरंगाठी आल्यानंतर गावातून आमच्याबरोबर राहणारे गावडे मंडळी ही चांगल्या प्रकारे एकेवेकाच्या खेळीमेळीच्या वातावरणामुळे हा कार्यक्रम चांगला होतो या ठिकाणी हा देव नवसाला पावणार आहे आता भाविकही वाढले सर्वप्रथम घरचा एक कोंभा असतो प्रत्येकाच्या घरचा आणि ज्या ठिकाणी आपली मुली दुसऱ्या कुलातरात जाते त्याचा एक कोंभा असतो आणि आता भाविक वाढल्यामुळे वर्षानुवर्षे एखाद्याचं काम बाबा किंवा खोलीचा रूमचं माझं काम झालं पाहिजे हा जी जमिनीचं काम झालं पाहिजे ते झालं तर मी तुला एक नवस देतो अशा प्रकारे हा नवस दिला जातो खरं म्हटलं तर हा जो घोडेमुग आहे हा शुद्ध ब्राह्मण आहे आता आम्ही थोड्याच वेळा या ठिकाणी संपूर्ण रोहित पिलगी गावकर मंडळीच्या हस्ते सर्व ते घोडेमुखाला गोडा नैवेद दिला जातो गोडा नैवेद दिल्याच्यानंतर गावच्या वतीने एक संपूर्ण सीमेसाठी एक कोंबा दिला जातो आणि इतर हे कोंबे आहेत ते आपल्या मुलींचे म्हणा घरचे म्हणा भाविकांचे कोंबे दिले जातात परंतु हा एकंदरीत कार्यक्रम पिढ्यानुपिढ्या चांगला खेळमेळीच्या वातावरणामध्ये केला जातो इथे बाजूला देवस्थान आहे त्या अंतर्गत त्या ठिकाणी जर समजा एखाद्याच्या अंगाला विकार आला असेल कानाचं असेल डोळ्याचं असेल तर एक बाबा आम्ही त्या ठिकाणी तुझ्या ह्या दिवशी त्याची प्रतिकृती कान असेल तर कान हात असेल तर हात असा हा नौसाला पाहणारा आहे देव आणि कसल्याही प्रकारचा गोंधळ नाही चांगल्या प्रकारे हेकोप्याने एका विचाराने सर्व मंडळी आम्ही कार्यक्रम साजरा करतो गेल्या फेब्रुवारीमध्ये सुद्धा श्रीदेवी सातेरी मंदिरामध्ये एक बारस उत्सव म्हणून मोठा कार्यक्रम झाला जवळजवळ अडीच तीन लाख रुपये पब्लिक होतं पण कसल्याही प्रकारचं गोंधळ न जाता त्या ठिकाणी जवळजवळ आमचे पंचवीस ते तीस गावातील शिमदडे सुद्धा आले होते त्यांची पण आम्ही चांगल्या प्रकारची व्यवस्था वगैरे केली सगळ्यांच्या सहकार्याने पेंडूर आणि मातोड या सर्वांच्या सहकार्याने तो सुद्धा कार्यक्रम झाला तसाच आता हा कार्यक्रम चांगला शांततेत होतो कसलीही गडबड नाही गोंधळ नाही आणि हा नवसाला पावणारा देव असल्यामुळे देवाची फार ख्याती असल्यामुळे लोक शांततेप्रमाणे तो कार्यक्रम ही जत्रा प्रसिद्ध आहे अंदाजे किती कोंबळे अंदाजे आता जवळजवळ नाही म्हटलं ते तीस ते पस्तीस हजार कोंबे कापले जातात याचं एक वैशिष्ट्य आहे की आता हे कोंबे कापून झाल्याच्या नंतर देव खाली जाणार शेवटच्या क्षणाला जी आमची मेन राजदंड तरंगकाठी बेळ्याची तरंगाठी आहे ती शेवट इथे थांबणार ती कशाला थांबते की वर्षानुवर्षी जे आम्हाला तिथे काम करायचं आहे गावासाठी देवीकडे इथून तो चाळा घेतला जातो आणि वर्षभर ते काम त्या ठिकाणी चाळा देवी आणि मेळा त्याची परिवार देवता असं ते काम होतं आणि जरी तुम्ही समजा उद्या इथे सकाळी आलात तरी तुम्हाला एक रक्ताचं थेंब किंवा इथे एक तुम्हाला पीस दिसणार नाही ही महत्वाची ख्याती आहे कारण जे काही विशिष्ट असे चाळीगत असतात तिथे ते, ते काही ठेवत नाही तुमचं नाव कसं सुधाकर परशुराम परब